पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
शहरातील भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करा अन्यथा डॉग व्हॅनमध्ये अधिकाऱ्यांनाच बंद करू, शिवसेना शिंदे मिरज शहर प्रमुख किरणसिंग राजपूत यांचा इशारा. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की शहरात भटक्या कुत्र्यांचा वावर वाढत चालला असून कुत्र्यांची झुंडच्या झुंड गल्लीबोळात रस्त्यावरून फिरताना दिसत आहेत. नागरिकी वस्तीमध्ये तसेच रस्त्यावरून जात असताना नागरिकांच्यावर हल्ल्याचे प्रमाणही वाढले आहे. भटक्या कुत्र्यांमुळे शाळेला जाणारे विद्यार्थी, नागरिक यांच्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नागरी वस्तीमध्येही भटक्या कुत्र्यांचे हल्ले झालेले दिसून येत आहेत. मिरज महानगरपालिका भटक्या कुत्र्यांचा चोख बंदोबस्त करत नसल्याने शिवसेना शहर प्रमुख किरण सिंग राजपूत, शहर संघटक गजानन मोरे यांनी उपायुक्त श्रुती पाटील यांना भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याचे निवेदन दिले आहे. 7 दिवसाच्या आतमध्ये भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करा अन्यथा त्याच डॉग व्हॅनमध्ये संबंधित अधिकाऱ्यांना बंद करून शहरातून फिरवू, असा इशारा यावेळी शिवसेनेचे किरण राजपूत यांनी दिला आहे. यावेळी विभाग प्रमुख कोमल कवठेकर, शहर उपप्रमुख यश पाटील, सचिन अलकुटे, रोहित भिसे, रवी मोरे, यश जाधव इत्यादी उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
आज दिनांक 16/7/2025 रोजी मिरज महानगरपालिकेमध्ये माननीय उपायुक्त मॅडम स्मृती पाटील यांना शिवसेना मिरज शहराच्या वतीने निवेदन देण्यात आले. जे मिरज शहरामध्ये मोकाट कुत्री वावरत आहेत, याच कुत्र्याने 2 दिवसापूर्वी 9 बालकांच्यावर हल्ला करून त्यांना जखमी केलेला आहे. तर ह्या भोंगळ महानगरपालिकेच्या कारभाराच्या विरोधात आम्ही शिवसेनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलो आहे. महानगरपालिकेची डॉग व्हॅन दिसत नाही, संबंधित अधिकारी दिसत नाहीत, ह्यांना फक्त मक्तेदारी व हिशोब यात ते लोक मग्न झालेले आहेत. तर आज आम्ही यांना इशारा दिलेला आहे, येणाऱ्या 7 दिवसामध्ये संबंधित फिरणाऱ्या या मोकाट कुत्र्यांच्यावर जर कारवाई केली नाही तर ह्या डॉग व्हॅनमध्ये ह्या अधिकाऱ्यांना कोंबून मिरज शहरात फिरवल्याशिवाय राहणार नाही. यांनी या इशाऱ्याची दखल घ्यावी, अन्यथा आम्हाला आमच्या पद्धतीनं न्याय घ्यायला येतोय. जर महानगरपालिका इतर लोकांच्या जीविताशी खेळत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही, असा आम्ही यांना इशारा दिलेला आहे. आणि मॅडमने आम्हाला संबंधित अधिकाऱ्यांना बोलवून तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. आता मॅडमच्या शब्दावर विश्वास ठेवून आम्ही इथून परत जात आहे, पण येणाऱ्या 7 दिवसामध्ये पुन्हा यावं लागलं तेव्हा मात्र आमचं रूप हे रौद्र असेल आणि हे महानगरपालिकेला झेपणार नाही.